नमस्कार मंडळी, आज आपण साध्या सोप्या पद्धतीने मस्त असा गाजराचा हलवा बनवणार आहोत. सध्या मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात गाजर उपलब्ध आहेत आणि हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात भाज्या व गाजर असे प्रक वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या उपलब्ध असतात. तर आपण गाजरापासून मस्त अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा असा मस्त गाजराचा हलवा बनवणार आहोत. तर वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात, मी साध्या सोप्या पद्धतीने बनवून बनवून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर गाजराची साल काढून एकदम बारीक खिसणीने मी असं खिसून घेतलेलं आहे. तर इथं मी अर्धा किलो गाजर घेतलेले आहेत, तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. तर चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी कढई घेतलेली आहे, चांगली जाड बुडाची घ्यायची, त्यामुळे करपणार नाही गाजराचा हलवा. तर इथं मी एक चमचाभर मोठा तूप टाकून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण खिसलेला गाजर टाकून आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. छान गाजर आपला पन्नास टक्के छान असा कमी होईपर्यंत शिजून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे तुपावर. तर हा व्हिडिओ कोणत्याही क्षणी आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. मला सपोर्ट म्हणून तुम्ही एक लाईक, एक सबस्क्राईब नक्की करा. तर अशा पद्धतीने हे गाजर आहे जे छान असं मी परतून घेते तुपावर. तुम्ही तुपाचं प्रमाण कमी जास्तसुद्धा करू शकता. तर इथं छान असं एक पाच ते सात मिनटं मी हे परतून घेतलेलं आहे. जास्त गाजर असेल तर जास्त वेळ लागेल. तर अशा पद्धतीनं थोडंसं गाजर कमी व्हायला लागलं की त्यामध्ये दीड वाटी दूध घेतलेलं आहे. तर दूध छान असं आपल्याला एक दीड वाटी घ्यायचं आणि दुधामध्ये हे जर गाजराचा गाजराचा हलवा बनवला तर छान अगदी अप्रतिम लागते. तर अशा पद्धतीने मिक्स करून दोन मिनटं आपल्याला झाकण लावून हे शिजून घ्यायचं आहे. दूध टाकल्यावर थोडासा गाजराचा कलर चेंज होतो, पण अजून परत बघा तुम्ही साखर टाकल्यावर अजून छान असा कलर गाजराला लगेच येतो. तर अशा पद्धतीनं दूध आटेपर्यंत शिजून घेतलेला आहे. तर इथं साखर टाकलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखरा साखराचं प्रमाण कमी जास्त करू शकता किंवा ह्या स्टेजला तुम्ही गुळाचा वापरसुद्धा करू शकता, पण गाजराचा हलवा स्पेशली साखराचा बनवला जातो. तर मी आज साखरेपासून बनवलेला आहे. तर इथं आपण खवा न टाकता पेढे टाकून बनवणार आहोत. त्यासाठी साखराचं प्रमाण मी थोडंसं कमीच घेतलेलं आहे आणि गाजराचा हलवा थोडासा गोडसर असलं तरी छान लागतो. तर अशा पद्धतीनं बघा साखर टाकून एक दोन ते तीन मिनटं मी झाकण लावून शिजून घेतलेला आहे. तर मस्त आपला हा गाजराचा हलवा तयार झालेला आहे. तर आता आपण एक अजून दोन तीन मिनटं यामध्ये परतून घेणार आहोत आणि वरतून छान असे ड्रायफ्रूट आणि आपल्याला पेढे टाकून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर पेढे नसेल तर तुम्ही खवा टाकू शकता. माझ्याकडे खवा अवेलेबल नव्हता म्हणून मी खव्यापासून तयार केलेले पेढे टाकलेला आहे. तर आता तुपावर छान परतून असे ड्रायफ्रूटचे काप टाकलेले आहेत. यामध्ये काजू, बदाम, पिस्ता तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता आणि लास्टला त्यामध्ये थोडंसं तळून उरलेलं तूपसुद्धा टाकून दिलेलं आहे. त्यामुळे आपला गाजराचा हलवा चिकट होणार नाही. तर आवर्जून तुम्ही एक दोन चमचे लास्टला ह्यामध्ये तूप टाका आणि इथं मी खवाऐवजी खव्यापासून बनवलेले पेढे टाकत आहे. तर तुमच्याकडे खवा अवेलेबल असेल तर नक्की टाका. गाजराचा हलवा हे खवा किंवा पेढे टाकल्याशिवाय छान लागत नाही. तुम्ही नक्की ह्या पद्धतीनं एकदा करून बघा. खवा नसेल तर दोन तीन पेढे आणून तुम्ही हे गाजराचा हलवा बनवू शकता. तर अशा पद्धतीनं बघा दोन मिनटं हे मिक्स करून घ्यायचं आणि लास्टला ह्यामध्ये विलायचीची पावडर टाकलेली आहे, साखरामध्ये वाटलेली आहे. तर अशा पद्धतीनं लास्टला हे सगळी प्रोसेस करायची आहे. खवा किंवा पेढे हे गाजराचा हलवा शिजल्यावर लास्टला टाकायचा आहे. तर अशा पद्धतीनं आपला मस्त चमचमीत असा साध्या सोप्या पद्धतीने गाजराचा हलवा तयार झालेला आहे. तुम्ही हे गाजराचा हलवा असंच गरम गरम किंवा फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकता. गरमपेक्षा फ्रीजमध्ये ठेवून खाल्लेला खूप छान मस्त थंडगार असा छानच लागतो. तर तुम्ही एकदा ह्या पद्धतीनं ट्राय करून बघा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही रेसिपी बनवलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल ही मी आशा करते आणि अशाच पद्धतीचे वेगवेगळ्या प्रकारचे रेसिपी तुमच्यासाठी मी घेऊन येत जाईन. त्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा. तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि साईडला दिलेल्या घंटीवर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी भेटून जाईल. असा झटपट व पारंपरिक पौष्टिक असा पदार्थ घेऊन भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.